नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आता जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या त्यांची आचारसंहिता ही लागू झालेली आहे आणि तो जी आर देखील प्रसिद्ध झालेला आहे. तर याचा काय परिणाम भरतीवर होऊ शकतो हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आता गेल्या कालच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आचारसंहिता जी आर हा जाहीर झालेला आहे. तर त्या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे की भरतीचं भरतीविषयी काय अटी, नियम, कलम काय आहेत त्यांच्या, ते आपण आज जाणून घेणार आहोत. आणि त्याचा कसा परिणाम भरतीवर होणार आहे, भरती लांबणीवर जाऊ शकते का, मैदानी काही मैदानी अडथळे येऊ शकतात का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मी गेल्या दोन तीन महिन्यापासून तुम्हाला सांगते की आदर्श आदर्श आचारसंहितेचे नियम काय असतात, त्याच्यामध्ये भरती पडू शकते का, ग्राउंड घेता येऊ शकते का, लेखी होऊ शकते का, मुलाखत घेता येते का, जॉईनिंग देता येते का, परत ट्रेनिंग घेता येते का, ह्या सगळे आपण आज नियम अटी काय आहेत ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत आणि याचा भरतीवर परिणाम कसा होणार आहे ते आपण आज पाहून घेणार आहोत. तर बघा, ही जे जी आर जाहीर झालेला आहे तर तो थोडक्यात आपण जे भरतीबद्दल जे काही पॉईंट्स आहेत ते आपण बघून घेऊया. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र. तर बघा, सा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका दोन हजार पंचवीस आदर्श आचारसंहितेबाबत एकंदरीत आदेश असा त्यांनी दिलेला आहे. तर राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र, तर बघा महाराष्ट्र तर बघा अर्थी ज्या अर्थी भारतीय संविधानाने झालेल्या दुरुस्तीनुसार प्रत्येक राज्यात अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस के व अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस झेड ए नुसार राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली असून राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे आरक्षण, अधीक्षण, संचालन व नियंत्रण याची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगावर सोपवण्यात आलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक दिलेला आहे. त्यांनी श्री किशन सिंह तोमर विरुद्ध अहमदाबाद महानगरपालिका व इतर या याचिकेमध्ये दिनांक एकोणावीस दहा दोन हजार सहा रोजी दिलेल्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाने याचे अधिकार, शक्ती व दर्जा भारत निवडणूक आयोगाच्या सक्षम आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हा पूर्णपणे एवढा मोठा जी आर न वाचता मी शॉर्टमध्ये जे भरतीबद्दल काय आहे ते मी सांगणार आहे. तर बघा, आचारसंहितेचे तत्व आणि अटी लागू करण्याबाबत उद्देश खालीलप्रमाणे.
आदर्श संहिता, शांततेपूर शांततापूर्ण आणि नियमबद्ध आचरण, समान संधी, नागरिकांचा शांततेचा अधिकार, प्रचाराकरता पाळण्याची सभ्यता, निवडणुकीमधील भ्रष्ट आचरण आणि निवडणुकाविषयक गुन्हे प्रतिबंध करणे, शासकीय यंत्रणा आणि पदांचा दुरुपयोग यावर प्रतिबंध, आचारसंहिता आणि शासन अशा पद्धतीने हे उद्देश आहेत, लक्षात ठेवायचे. हा सांगण्याचा मुद्दा एकच आहे की याच्यावर देखील करंट अफेअरमध्ये एखादा क्वेश्चन येऊ शकतो आणि तुमचा एक मार्क्स वाढू शकतो. तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अंमलबजावणीचं काम हे राज्य निवडणूक आयोगावर आहे आणि मग पुढे इलेक्शन होईल. हे दोन ते तीन दोन टप्प्यामध्ये तीन टप्प्यामध्ये होणार आहे, कारण की मनुष्यबळाची पूर्तता असेल किंवा सगळ्यात जास्त म्हणजे गेले चार पाच वर्ष ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पेंडिंग होत्या आणि सर्वोच्च न्यायालयाने टेंटेटिव्ह टाईम टेबल हे सरकारला सादर करा सादर करायला सांगितलेलं होतं कोर्टामध्ये आणि मग त्यांनी केलं आणि त्या पद्धतीने लवकरात लवकर भरती पडली आणि मग सगळी प्रोसेस, पुढची प्रोसेस ही तुमच्याबरोबर झालेली आहे. तर बघा, सरकारने मी आधीच जे सांगितलं होतं त्याचप्रमाणे झालेलं आहे की पहिले स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक लागायच्या पहिले त्यांनी भरती पाडली, आचारसंहिता लागायच्या पहिले भरती पाडली आणि मग जेणेकरून म्हणजे मुलं काही घटकामध्ये काही आरक्षणाचा काही मुद्दा असेल, काही भरतीचा मुद्दा असेल, जेणेकरून मुलं आंदोलन करतात आणि मग नंतर मुलांवर काही जर मुलांना आंदोलन करता जर आचारसंहिता लागली मग मुलांना आंदोलन करता येत नाही, कारण असं केल्यावर त्यांच्यावर काही कलमा दाखल होतात आणि मग गुन्हे दाखल होतात, त्यामुळे म मुलांना आंदोलन करता येत नाही. आता पुढे आपण बघूया की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका याचा भरतीवर काय परिणाम होणार आहे आणि भरतीसाठी काय अटी व नियम आहेत दिलेले आहेत ते आपण आता बघून घेणार आहोत. तर बघा, हा फक्त इथे तुम्ही एकवीसवा पॉईंट बघू शकता या जी आरमधला, तो भरतीबद्दल दिलेला आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्ती करणे बाबत. तर बघा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच सरकारी संस्था, शासकीय मंडळे मंडळे निमशासकीय सार्वजनिक उपक्रमे इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्यादृष्टीने जाहिरात देणे, मुलाखती घेणे, लेखी परीक्षा वगैरे असं काही मंडळे करण्यात येऊ नये. बघा, इथे काय सांगितलेलं आहे त्यांनी की याच्यात तुम्हाला भरती पाडता येणार नाही, त्यासाठी तुमची भरती अगोदर पाडण्यात आली आणि मग जेणेकरून मुलं काही आंदोलन वगैरे करता येणार नाही आणि त्यांच्यावर म्हणजे असे काही झाले की म्हणजे गुन्हा दाखल होतो, त्यासाठी मुलांना आंदोलन वगैरे करता येत नाही. तर बघा, मी परत सांगते, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमशासकीय संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रमे इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्यादृष्टीने जाहिरात देणे, मुलाखती घेणे इत्यादी करण्यात येऊ नये. आणि फक्त याच्यामध्ये तुम्ही लेखी परीक्षा घेऊ शकतात. ते पण आयोगाकडून एक स्पेशल परमिशन घ्यावी लागते, तरच तुम्हाला लेखी परीक्षा तुमची ही घेता येते, पण निकाल देखील जाहीर करता येत नाही असं या आदर्श आचारसंहितेचे नियमचे आचारसंहितेचे नियम आहेत. त्याच्यामध्ये फक्त लेखी घेऊ शकता, पण तेही एक आणि तीही छोट्या भरतींची की त्यांची संख्या कमी असेल अशा भरतींची ही लेखी घेऊ शकता, कारण येथे मनुष्यबळाचा फार अभाव असतो. त्यामुळे कारण पोलिसांना इकडे देखील बंदोबस्त पाहायचा असतो निवडणुकांचा आणि इकडे भरतीचा देखील, त्यामुळे ते दोघं कामं एकाच वेळी करू शकत नाही. त्यामुळे या म इथे नियम त्यांनी दिलेले आहेत की याच्यामध्ये तुम्ही भरती किंवा भरती पाडू शकत नाही किंवा ग्राउंड घेऊ शकत नाही, मुलाखत, जॉईनिंग वगैरे येथे ट्रेनिंग तुम्ही भरतीच्या काळामध्ये, आचारसंहितेच्या काळामध्ये तुम्ही हे घेऊ शकत नाही. आणि ही हे जे आहे लेखी कोणत्या भरतींची घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये की पदसंख्या कमी आहे त्यांचीच ही भरती लेखी परीक्षा घेऊ शकता. कारण पोलीस भरतीचं जर बघायला गेलं तर याची पदसंख्या पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पदसंख्या आहे. त्यामुळे इथे तुमची लेखी परीक्षा घेता येणार नाही, कारण अगोदर तुमचं ग्राउंड होईल आणि ग्राउंडला देखील इथे मनुष्यबळाचा अभाव असल्यामुळे पोली पोलिसांचा बंदोबस्त तिकडे असणार आहे, जे कर्मचारी आहेत त्यांचा बंदोबस्त तिकडे असणार आहे. त्यामुळे इकडे हे मैदानी चाचणी तुमचं ग्राउंड हे आता हो लवकर होऊ शकत नाही. तर बघा, आता पहिले तीन डिसेंबरला तुमचं हे होणार, दोन डिसेंबरला सॉरी दोन डिसेंबरला अगोदर मतदान होणार आहे आणि नंतर तीन डिसेंबरला निकाल त्याचा जाहीर होणार आहे. म्हणजे पंधरा दिवस बरोबर डिसेंबर महिन्याचे पंधरा दिवस याच्यामध्ये जाणार आहेत. जसं सांगितलं होतं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये की भरतीचं ग्राउंड हे कमीत कमी डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये हे ग्राउंड हे चालू होऊ शकतं. तर अशा प्रकारे भरतीवर हा परिणाम होऊ शकतो. का आणि तसंच पुढे म्हणजे भरतीचं काय होईल, भरती तुम्ही पुढे होऊ शकते आणि तसंच त्यामुळे तुम्ही तुमचा प्रयत्न हा नियमितपणे चालू ठेवा आणि लेखीची तयारी देखील ही चालू ठेवा. जे आणि तसंच तुमच्या ज्ञानामध्ये काही भर पडावी त्यासाठी मी काही महत्त्वाचे प्रश्नसंच हे आपल्या चॅनलवर अपलोड करत असते रोज संध्याकाळी, ते तुम्ही बघायला विसरू नका. माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.